साक्री नगरपंचायतीच्या अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश, लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. नगरसेविका सौ मनीषा देसले आणि माजी नगराध्यक्षा जयश्री पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या उपोषणाची सांगता लेखी आश्वासनानंतर झाली. नगरपंचायतीतील प्रलंबित विकासकामांच्या निविदा प्रक्रियेच्या दिरंगाईमुळे संतप्त झालेल्या नगरसेविकांनी अकरा जुलैपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. तीन महिन्यांपासून ही प्रक्रिया केवळ कागदावरच अडकलेली होती. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी रात्री नऊ वाजता उपजिल्हाधिकारी प्रदीप पठारे, मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी आणि पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. ही चर्चा मध्यरात्री एक वाजेपर्यंत सुरू होती. अखेर नगरपंचायतीकडून लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर हे उपोषण शांततेत मागे घेण्यात आले. मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांनी सांगितले की त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून सर्व माहिती मिळाल्यानंतर लवकरच निविदा खुल्या करण्यात येतील. उपोषणावेळी नगरसेविका मनीषा देसले, माजी नगराध्यक्षा जयश्री पवार, जयश्री पगारिया, उज्ज्वला भोसले, ॲडव्होकेट पूनम काकुस्ते शिंदे यांच्यासह सोनल पाटील, जया जाधव, हेमांगी मोहने, मंगल सोनवणे, भाग्यश्री पाटील, हर्षिता चित्ते, पूनम पाटील, सुवर्णा बोरसे, स्नेहल बोरसे, नगरसेवक दीपक वाघ, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले, ऋषिकेश मराठे, महेंद्र देसले, विनोद कुमार पगारिया, हेमंत पवार, उत्पल नांद्रे, प्रदीप नांद्रे, योगेश दाभाडे, रंगनाथ भवरे, गोपाळ ठाकरे, भूषण नांद्रे, सचिन देसले, मयूर महाजन, प्रशांत पाटील आदी उपस्थित होते.
साक्री नगरपंचायतीतील सन्माननीय नगरसेविका यांचे जे कालपासून सुरू असलेले जे उपोषण होतं, त्याबाबत आज त्यांना लेखी पत्राद्वारे त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्याबाबत योग्य तो निर्णय पुढील काही दिवसांमध्ये घेण्यात येईल अशा स्वरूपाचे पत्र त्यांना देण्यात आले आणि आम्ही जी काही विनंती त्यांना केली होती ती त्यांनी मान्य केली व त्यांचं उपोषण त्यांनी या ठिकाणी थांबवलं. त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.